हाय गाइस हॅलो हाय सी हाय आम्ही नेचर कोणते नेचर स्लॅब नेचर स्लॅब इथून असा आणि स्विमिंग पूल आम्ही स्नान करतात हे आमचे बरोबर असा गोरे सतरकर दुसरे असा आवाज तुमचा आमचा नंदेश देसाय ओके वेल एन्जॉय करता आम्ही हांगा खूप दिसांनी येल्ले असा मयूर मयूर बरो असा मयूर नायक मयूर नायकान हांगा बूक केल्ले आणि आयल्ले आता सगळे रिपोर्टिंग सायडीन दवरून एक दिसा खात कर आमची करी आ गौरेश सतरकर गौरेश सतरकर किती म्हणतो आहे गौरेश सतरकर येस सर किती सांग ये सांगा दिस तुम्हाला येस हवे लोक असा त्यांना सारखे लागीच स्विमिंग पूल असा नेचर स्लॅब आणि बेस्ट असा सगळ्या सुटेबल असा कोणी नव हो शकता पण उदक इतल्या असं सगळे पूला डीप ना सो अवश्य येऊचे आणि एन्जॉय करचे येस थँक्यू थँक्यू व्हेरी मच दुसरं मधी आता आमचं आवाज तुमचा नंदेश देसाय नंदेश सावंत देसाय नंदेश सावंत देसाय काम येस ब्रो येस कसे दिसतं आज हा पहिले फाटी पवलेला असा आणि नेचर स्लॅब जे असा हे लोकांनी जाणून घेऊचे कारण खुपशा लोकांक खबर ना हे मळकण्या भागांक असा सांग्या मतदारसंघात सांग्यार भितर आसा आणि जर जाय जाल्यार हांगा चड पैसय ना सो लोकांनी येवन हांगा एन्जॉयमेंट करचो आज आम्ही रिपोर्टर सगळे आसा कारण सदीच न्यूज करून टायर्ड जातात आणि आमकां एन्जॉयमेंट म्हणतो मेळत ना आज आम्ही सगळ्यांनी एक जाऊन एक हे केलेलं आसा की आज नावपाक या म्हणून स्विमिंग पुला भीतर खूप आम्ही मजा करता ओके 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 आले आमचे गोरे सतरकर आणि आवाज तुमचा आमचा नंदेश असा आमची मोदी आनिक असा मयूर नायक असा आम्ही मयूर नायका विचारूया हो सगळं कॉन्सेप्ट जो असा आणि हे केलं असा ऑर्गनायझेशन मयूर नायकाने केलं मयूर बाब किद्याक दिसलं तुका सगळं रिपोर्टर हांग घेऊन येऊ जाय म्हणून अरे सद्या पोवपाक गेल्यार सगळे रिपोर्टर हांग यो थंय यो थंय यो हांग यो करतात आणि रिपोर्टर एक एन्जॉयमेंट करिपोटर बिजी असतात मेन म्हणजे आज सकाळ समज सांगे एम एल ए फंक्शनां तो वयता आपल्या कामा मागीर दनपारां कुर्तडे एम एल ए फंक्शन करता तो आपूण वयता सांजे मैदा केमे केपे एम एल ए आपयता तेगे फक्शना म्हटल्या दिसभर रिपोर्टर फंक्शन करीत उरता आणि रिपोर्टर करता फंक्शनां एक्सिडेंट आपल्या थोडी रिपोर्टिंग असतात ते करतात त्या बोळा रिपोर्टर असो टाइम मेळना मेन म्हणजे रिपोर्टर आपल्या फॅमिली भीत टाईम दिनाच्यान जे लोक टाईम दिता त्या आपल्या स्वतः टाईम मिळणार म्हणून आम्ही म्हणलं की ते आम्ही रिपोर्टर मेळून एक बारीकशी गेट टुगेदर करूया म्हणून हे गेट टुगेदर हे गेट टुगेदर सगळं रिपोर्टर कॉन्ट्रिब्यूशन काडून केले असा येस म्हणजे एक रिपोर्टर सगळे कॉन्ट्रीब्युशन केले आम्ही आणि गेट टुगेदर केले असा सगळे बरं तरी झाले असे गेट टुगेदर थँक्यू थँक्यू मयूर बाप तुझे आशीर्वादान तुम्ही तकली यूज केली म्हणून आज आम्ही पावले असा आमची मदी असा संदीप मापारी त्याक विचारूया तो फर्स्ट टाईम हांगा येल्लो असा संदीप मापेर बाप मापारी कशी का आज फ्री तू आ खरंच बरं दिसले आम्ही आयुष्यभर रिपोर्टर म्हण बिजी बिझी असतात आज हा आमक राती लागना एक रिपोर्टर हा लोकांच्या बरोबर एक एक समाधान मिळपा एक दीस दीस जाय पडटा तो आज मे असा खरंच मयूर बाबा आणि मयूर नाईक हो अरेंजमेंट केल्लो असा आणि आज आम्ही एक मज्जा मोज मज्जा हांगा हा आसात हा मयूर बाबांच्या धन्यवाद मयूर बाबाचे धन्यवाद करतिले कमी का कारण त्यांनीच व कॉन्सेप्ट हे केलं आणि म्हले की सगळे रिपोर्टरां आम्ही या खरी एक दीस खरी आम्ही रिलेक्स घेऊया आणि त्या हातु रिलेक्स घेऊन आलेले असा मळगण्याच्या स्विमिंग पूलात आणि खरोखरच बरे असा फॅमिली एक पॅक असं हंगा गौरेशानं सांगले असा आणि एन्जॉय करतात आमचे गौरेश बाब कशे पद्धतीनं खरोखरच स्विमिंग पूल जो आता सांग्यार आम्ही नॉर्था किंवा सावथात जर पळत वडं स्विमिंग पूल आसा पण होऊ इतलो स्विमिंग पूल बरं आसा आणि सगळे बरे भेशे एन्जॉय करतात लेट्स गो एन्जॉय यस एकनाथ बाप एकनाथ गावकर तरुण भारतात तवू आसा सगळे आसा चल बाय